नमस्कार मंडळी, तर आत्ता मी आहे नाशिकमधील पंचवटी भागामध्ये. तर पंचवटी भागामधील फेमस दोन फूड आहेत. फूड म्हणण्यापेक्षा एक ज्यूस आहे आणि एक जिलेबी आहे. तर ज्यूस आहे बघा समर्थ ज्यूस सेंटर. तर इथं पायनॅपलचा ज्यूस खूप फेमस आहे आणि मला भरपूर जणांना रेकमेंड केलं की हे तुम्ही ट्राय करा. तर आपण हा आता ज्यूस ट्राय करणार आहेत. आणि सेकंड म्हणजे BudhaHalwai, इथं खूप फेमस जिलेबी आहे. तर आपण ते जिलेबी ट्राय करणार आहोत. त्याच्यामध्ये काय स्पेशल आहे हे पण तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळणारच आहे. तर आपण याचे नाही का वेगवेगळे भाग करणार आहेत. तर मी नाशिकमध्ये असल्यामुळे आपण ज्या ज्या ठिकाणी जाणार आहोत नाशिकमधल्या, तिथले जे फेमस फूड राहणार आहेत ते मी वेगवेगळ्या भागात टाकणार आहे, ॲड करणार आहे. तर ते आपण पुढं कंटिन्यू बघा. पहिल्या भागामध्ये येणार आहे पंचवटी भागातील फेमस फूड. तर चला ते ट्राय करूया. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत समर्थ ज्यूस सेंटरला. इथला फेमस आपण ज्यूस ट्राय करणार आहोत, पायनॅपल ज्यूस. तर चला आपण ट्राय करूया. तर हा आहे आपला पायनॅपल ज्यूस. बघा, याच्यावरती एक सुंदर आईस्क्रीम आली, पायनॅपलची टेस्टची आहे. हे पण आपण ट्राय करूया. दात माझे एकदमच असं थंड आणि आंबट खाल्ल्यामुळे थोडासा कळकलं, पण छान आहे. पायनॅपल आईस्क्रीम मध्ये वेगळंच काहीतरी आहे, म्हणजे सुंदर लागते एकदम, असं वेगळंच लागतं. छान आहे, मस्त, एकदम सुंदर. मी आता एन्जॉय करते, थोड्या वेळानंतर आपण भेटूया. तर आपण आता पायनॅपल ज्यूस ट्राय केलेला आहे. तर इथं एकतर सर्वप्रथम मला आवडलेली गोष्ट म्हणजे हायजीन. सर्वात सुंदर एकदम म्हणजे हायजीन आहे, क्लीननेस खूप जास्त यांनी ठेवतात. ज्यूस खूप चांगला आहे. याच्यावरचं आईस्क्रीम पण आहे, तर ते खूप सुंदर आईस्क्रीम आहे आणि म्हणजे असं वेगळं काहीतरी छान लागतं. म्हणजे मी पायनॅपल ज्यूस एकतर कधी ट्राय केला नव्हता आणि ट्राय केला तर असं म्हणजे एक्सपेक्टेशनपेक्षा पण खूप सुंदर आहे. आणि सेकंड म्हणजे हे सगळं जे ज्यूस असो किंवा आईस्क्रीम असो, तर हे सर्व यांनी नाही का स्वतः यांच्या ज्यूस सेंटरमध्येच बनवतात. आणि असं बाहेरून कुठलं वेगळं आईस्क्रीम आणले आणि दिले असं नाही, सगळं इथं फ्रेश मिळतं. फ्रेश असल्यामुळे त्याचा एक वेगळाच टेस्ट येतो, एक वेगळाच आनंद भेटतो प्यायला पण आणि आईस्क्रीम खायला पण. तर सुंदर आहे. तर आपण आता नेक्स्ट लोकेशनवरती जाऊया. ती लोकेशन तर एकदम भन्नाट आहे. तर मंडळी, आपण दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहोत, BudhaHalwai. इथं फेमस जिलेबी आहे, मी तुम्हाला सांगितलं होतं. यासोबत फाफडा आहे. आत्ता बघा, गरम गरम फाफडा, वास मस्त येतोय. आणि जिलेबी, तसं मला जिलेबी हा गरम गरम पोळाली आवडत नाही, पण बघू आता इथली जिलेबी कशी आहे. पोळायला लागली जिलेबी भाई साहब. हो, जिलेबी गरम आहे. क्रिस्पी आवाज येतोय का? छान आहे, जास्त स्वीट नाही. जिलेबी शक्यतो जास्त गोड असते म्हणून मला आवडत नाही, कारण खूपच गोड असते. पण हे नाही तेवढे गोड. खाल्ल्यानंतर असं वेगळंच धरून ठेवायला, म्हणजे छान आहे, मस्त आहे. फाफडा बघूया. जिलेबी खूप जास्त गरम आहे. तर नाशिकमध्ये आल्यापासनं मी आले होते पावसाळा एन्जॉय करायला आणि फिरायला. उन्हाळ्यापेक्षा जास्त इथं गरम होतंय. फाफडा नॉर्मलच आहे, असाच सगळीकडे भेटतो.
फाफडा नॉर्मल आहे, जिलेबी क्रिस्पी आहे. गरम गरम जिलेबी भेटते आणि क्रिस्पी आहे. तर जिलेबी मला आवडली. फाफडा नॉर्मल आहे. हा फाफडा तुम्हाला कुठेही मिळून जाईल, म्हणजे टेस्ट वाईज सेमच आहे सगळीकडच्या सारखा. जिलेबी छान आहे. तर आत्ता आपले हे दोन व्हिडिओ कंप्लीट झालेत. एक म्हणजे ज्यूसचा आणि सेकंड म्हणजे हा जिलेबीचा रिव्ह्यू. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.